हे मित्रांनो, welcome to my YouTube channel and Facebook page. आणि आता आपण आलो आहे इथं गडदवणे इथं ब्लॉग काढायला. इथं आज 6वी माळ आहे आणि भरपूर इथं गर्दी आहे. शनिवार पण आहे, सुट्टीचा दिवस आहे.
पोरगी बाहेर चली काय तरी काम पाणी काय वाटतं काय रे.
आणि तिथून पार्किंगपासून आम्ही जवळपास 200-300 मीटर पायी चालत आलो, कारण की इकडं आहे ना गाड्यांना बंदी आहे टू व्हीलरसाठी. फक्त येणाऱ्या जाणाऱ्या मेन रस्ता आहे तिकडंच आहे, बाकी काही नाही. तुम्हाला दाखवतो कशी गर्दी असते. आता ऊन जाम झाला आहे इथं, त्याच्यामुळं आहे ना जवळपास आपल्याला संध्याकाळी यायला पाहिजे होता, पण भगवा आमचा ऐकत नव्हता. भगू बोलला मला काय आहे नाही, लवकर जायचं आहे. तर तुम्ही सांगा, अरे लवकर नाही जायचं आपल्याला, टायमाने जाऊ म्हणजे आहे ना फार गर्दी राहते. पण आता मला दिसत आहे इथं फार कमी गर्दी आहे आज, लोक येऊन गेली सकाळी. तर मित्र हो, आम्ही इथं विहिरीवर आलो होतो, पहिले हातपाय धुतलं, तर आपण दर्शन घ्यायला जाऊ. आता काय आहे, पहिले हातपाय धुवायचं, नंतर बाकीचं सर्व. तर मी, आमचा बघू आणि आमचा दीपक आणि हा एक त्याचा मित्र आहे, आम्ही चौघजण आलो आहे दर्शन घ्यायला. गर्दी तर इथं काहीच नाही. जाऊ आता आपण दर्शन घेऊ, निवांत दर्शन होईल, काहीच अडचण नाही.
तिथून का आले तो?
हो.
म्हणून
तर मित्रांनो, मंदिराजवळ आलोय आपण. आमचा बघू पाहू शकता इथं काही सावधानमध्येच आहे.
फोटो काढून घ्या.
तर आपण लगेच घेऊ इथं दर्शन.
रुपयात मोबाईलचे फोटो प्रिंट करून भेटतील.
हे मित्र हो, आपला दर्शन झालं आहे. आता आपण चाललोय घरी जाऊ आपण. आता इथं थोडा फिरू बघू थोडा वेळ आणि नंतर आपण जाऊ घरी. तर मित्र हो, इथं आम्ही चिले खाली आमच्या इथं नक्की येत आज तुम्ही पण, मी पण आलो चिली खायला. तर मित्र हो, आता आपण आलो आहे पार्किंगमध्ये. आता पार्किंगमध्ये पाहू शकता तुम्ही, फार गर्दी आहे. ते फुल पार्किंग राहते, पण पब्लिक राहत नाही जास्त. ओके मित्र हो, चला तर मग जाऊ आपण आता घरी. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.